नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कृषी क्षेत्रात नियमितपणे नाविन्यपूर्ण संशोधन चालू असतात. आधुनिक तंत्रज्ञान, नवनवीन उपक्रम राबवण्याकरता म्हणून हे संशोधन चालू असतात. याच संशोधनातील माहिती, हे संशोधन लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता म्हणून या कृषी विस्ताराचं कार्य महत्त्वपूर्ण असं हे कार्य पार पाडण्यासाठी म्हणून कृषी विज्ञान केंद्र ही महत्त्वाची भूमिका बजावतात. आजचा आपला विषय कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांचे कृषी विस्तारातील योगदान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथील विषय विशेषज्ञ श्री राहुल घाडगे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
मुळातच सर, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे संशोधन केंद्र जे आहे किंवा हे एकूण विस्तार केंद्र आहे, या कृषी विज्ञान केंद्राची स्थापना कधी झाली, काय उद्देश घेऊन याची स्थापना झाली?
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, जे की जुन्नर तालुक्यामध्ये आमचं हे कृषी विज्ञान केंद्र येतं. कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन आदरणीय कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांनी 1992 सालीच ह्या कृषी विज्ञान केंद्राचं जे काय आपण म्हणतो बीज रोवलं होतं आणि त्याची जे काही फलवृत्ती होती तर ती 2010 साली ह्या कृषी विज्ञान केंद्राची स्थापना झाली. 2010 साली ज्यावेळेस कृषी विज्ञान केंद्राची स्थापना झाली त्यावेळेस पुणे जिल्ह्यामध्ये एक ॲडिशनल कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी होतं. परंतु त्याच 1992 साली त्यांनी ते स्वप्न पाहून आमचे जे ग्रामोन्नती मंडळ ही जी संस्था आहे ते 1945 साली ही संस्था सुरू झाली आणि त्या काळामध्ये कृषी शिक्षणासाठी शिक्षण देणारी एकमेव संस्था ही पुणे जिल्ह्यामध्ये होती. आणि तेव्हापासून आज ते नानासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न कृषी रत्न अनिल तात्या मेहर यांनी स्वप्नात उतरवलं आणि ह्या कृषी विज्ञान केंद्राची स्थापना ही जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, शिरूर ह्या 6 तालुक्यांसाठी झाली. आणि हे जे काही कृषी विज्ञान केंद्र स्थापन केलं त्याचा मूळ उद्देश हाच होता की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं, शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्यावरती मात करणं आणि शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं. तसं पाहिलं तर भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र हे भारतभर सुरू आहेत आणि त्यांनी ठरवून दिलेले जे काही उद्देश आहेत हे सफल करण्यासाठी खऱ्या अर्थाने कृषी विज्ञान केंद्र ग्राउंड लेवलला काम करतं. तर त्याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर कृषी विज्ञान केंद्राचे जे मॅन्डेट्स आहेत, 6 मॅन्डेट्स जे आहेत ते ठरवून दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये जे काही नाविन्यपूर्ण संशोधन संस्था करत असतात, तर हे संशोधन संस्थांनी संशोधन केलेलं शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचवण्यासाठीचं काम आम्ही करतो. मग त्याच्या माध्यमातून स्वीकार्य चाचण्या आम्ही घेत असतो. ह्या स्वीकार्य चाचण्यांचे जे काही परिणाम आहेत हे आम्ही तपासत असतो. जर चांगले परिणाम असतील तर ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आम्ही फ्रंटलाईन डेमॉन्स्ट्रेशन्स म्हणजे प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून पोहोचवत असतो. हे पोहोचवत असताना आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ही प्रशिक्षण प्रात्यक्षिकं राबवत असतो. हे प्रात्यक्षिकं राबवत असताना शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं, मग आपल्या भागामधल्या त्या शेतकऱ्यांच्या गरजा काय आहेत, मग काही शेतकरी भाजीपाला करतात, फळबागा करतात, फुलं पिकं करतात, डेअरी करतात, दुग्ध व्यवसाय करतात, तर ह्या प्रत्येकाच्या गरजा काय आहेत ह्या गरजा जाणून घेणं आणि ह्या गरजांनुसार त्यांना प्रशिक्षित करणं. मग त्याच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम, मग कृषी विस्ताराचे कार्यक्रम याच्या माध्यमातून राबवत असतो. मग त्याच्यामध्ये किसान मेळावे असतील, शेतकरी मेळावे असतील, कृषी प्रदर्शनं असतील, त्याचबरोबर शेती दिन असतील, शेतकऱ्यांना चर्चासत्रां माध्यमातून प्रशिक्षण मार्गदर्शन करणं असेल, शेतकऱ्यांच्या शेतावरती जाणं असेल, अशा विविध कृषी विस्ताराचे कार्यक्रम आम्ही त्याच्या माध्यमातून राबवत असतो.
अच्छा.
सोबतच त्याच्याचबरोबर शेतकऱ्यांना विविध जे काही इनपुट्स आहेत, जे आपण शेतकऱ्यांना काही इनपुट्स म्हणजे नर्सरी असेल किंवा बी बियाणं, खतं, औषधं असतील, हे त्याचा पुरवठा असेल, शाश्वत पुरवठा हा KVKच्या माध्यमातून करत असतो.
अच्छा.
सीइंग Is believing हा जो काही आमचा घोषवाक्य आहे, ह्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचत असतो.
अच्छा.
आणि कृषी विज्ञान केंद्र जे आहे तर एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जर आपण पाहायला गेलो तर त्या ठिकाणी प्रत्येक विषयाचा विषय तज्ज्ञ असतो. प्रत्येक म्हणजे जर आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर प्रत्येक आजारावरती एक तज्ज्ञ असतो, तज्ज्ञ डॉक्टर असतो.
बरोबर.
त्याच पद्धतीने कृषी विज्ञान केंद्रामध्ये देखील हॉर्टिकल्चरचे तज्ज्ञ आहेत, सॉईल सायंटिस्ट आहेत, माती परीक्षणाच्या संदर्भात आहेत, पीक चिकित्सा करण्यासाठी जे काही आमचे वेगवेगळे शास्त्रज्ञ आहेत ते तिथे काम करतात, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी होम सायंटिस्ट काम करतात, पीकशास्त्राच्या निमित्तानं ॲग्रोनॉमिस्ट त्या ठिकाणी काम करतो, डेअरीचे जे काही दुग्ध व्यवसायाशी संबंधित काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा अडचणी असतील हे सांगण्यासाठी आमच्याकडं पशुधन विषयतज्ञ आहे आणि मी स्वतः कृषी विस्ताराचं काम पाहतो.
अच्छा.
असं सर्वांगीण जे काही शेतकऱ्यांच्या गरजेनुसार जे काम चालतं हे सर्वांगीण ह्या पद्धतीने आमचं सुरू असतं.
करतात. ज्या वेळेला या उद्देशाने, या मॅन्डेटने आपण ज्या वेळेला कार्य करताय तर हे पूर्ण झालेले कार्य आणि त्यातनं झालेली निष्पत्ती किंवा एकूणच एक अनुभव म्हणून आपण काय सांगाल?
जवळजवळ जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, शिरूर याच्यामध्ये जवळजवळ 950 गावंही येतात आणि ह्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. मग हे कृषी विस्ताराचं जे कार्य आहे आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी आपण काम करतो. मग त्याच्यासाठी कृषी विज्ञान केंद्रातले 6 शास्त्रज्ञ हे म्हणजे पुरेसे नाही आहेत, परंतु आम्ही काय करतो की कृषी विभाग असेल, आत्मा असेल किंवा इतर सारख्या NGOs आहेत तर ह्या NGO सोबत काम करतो. आणि जे कृषी विज्ञान केंद्राचे मॅन्डेट्स आहेत तर ह्या मॅन्डेटच्या माध्यमातून स्वीकार्य चाचण्या असतील, पिकं प्रात्यक्षिकं असतील किंवा प्रशिक्षण असतील, हे त्या त्या वेगवेगळ्या गावांमध्ये आम्ही करत असतो. आज जर पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्याचा जर विचार केला आणि आमचा जुना कृषी विज्ञान केंद्राचा जर ज्युरिडिक्शनचा विचार केला तर हाय रेनफॉल झोन आहे. एका ठिकाणी भात पीक मोठ्या प्रमाणात पिकतं, तर तिथल्या शेतकऱ्यांची गरज काय? आज चार सूत्री भात जी तंत्रज्ञान आहे, तर हे चार सूत्री भात तंत्रज्ञान आम्ही पूर्ण त्या भातपट्ट्यामध्ये, मग पाहायला गेलं तर मुळशीपासून तर जुन्नरचा जो पश्चिम पट्टा आहे इथपर्यंत सर्व भातपट्टा आहे आणि ह्या प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा चार सूत्री तंत्रज्ञान पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये जर पाहायला गेलं तर भाजीपाला पिकं मोठ्या प्रमाणात पिकतात. आज जुन्नर आंबेगावमध्ये जर गेलो आपण, काही पट्ट्यामध्ये जर आपण शिरूरमध्ये आलात, खेडमध्ये आलात, तर या ठिकाणी टोमॅटोसारखं भाजीपाला पीक आहे, कोबी फ्लावर आहे, कांद्यासारखं पीक आहे. तर ह्या पिकांवरती आपण वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी त्यांना सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नर्सरी. ही नर्सरी आपण इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये रोपं तयार करणं हे गरजेचं आहे. हे एक तंत्रज्ञान आहे. आपण म्हणतो काय त्याला रोपं बनवायची, परंतु हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना सांगावं लागतं. बीज प्रक्रिया असेल, आपण म्हणतो शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे बीज प्रक्रिया आज आपण कृषी विज्ञान केंद्रामध्ये ॲझोटोबॅक्टर असेल, रायझोबियम असेल, PSB असतील, याचं शेतकऱ्यांना पुरवठा करतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना हे तंत्रज्ञान पोहोचवत असतो. त्याचबरोबर आपल्याकडं टोमॅटोसारखं पीक जे हुकमी ज्यातून लाखो रुपये शेतकऱ्यांना मिळत असतात, तर ह्या पिकावरती आज गेल्या 5-6 वर्षापासून व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे.
मोठ्या प्रमाणात.
तर त्यासाठी आपण त्यांना जे काही क्रॉप कव्हर आहे ही तंत्रज्ञान आपण त्यांना दिलं, रेस बेड दिलं. त्याचबरोबर आज सर्रास जर पाहायला गेलं तर आपल्याकडं मल्चिंग पेपरचा जो काही अवलंब आहे, ही तंत्रज्ञान आहे, हे 2010च्या दरम्यान शेतकरी तुरळक यूज करायचे, परंतु हे शेतकऱ्यांना आम्ही शिकवलं, त्यांना वापरण्याचे फायदे समजून सांगितले. आज शेतकरी चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन घेत आहेत. आज सोयाबीनसारखं पीक आपल्या खरीप पीक जे 2011-12ला किंवा 13-15पर्यंत 2015पर्यंत जर पाहायला गेलं तर काही शेतकरी काही गावांमध्ये एक साधारणतः 100-150 एकरावरती सोयाबीनसारखं पीक होतं. आज तेच पीक आपण 2014-15ला वेगवेगळी प्रात्यक्षिकं गावांमध्ये घेतली, BBFचा वापर त्यांना शिकवला आणि त्याच्या माध्यमातून आज जवळजवळ ते 10,000 हेक्टरवरती ते पीक लागलं जाते. फुले संगमसारखी व्हरायटी असेल, MSCS 1188 असेल, अशा व्हरायटींचा प्रसार आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून केला.
अच्छा,
याच्यामध्ये आज हॉर्टिकल्चरसारखी पिकं आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, आंबा, आंब्यासारखं पीक हे पुढे घेऊन चाललो आहे आपण. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी जो काही शिवनेरी हापूस आंबा आहे तर त्याच्यासाठी GIसाठीचं पण आपण हे करतो जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल.
पाठपुरावा नक्कीच.
ऊसासारखं पीक ज्याच्यामध्ये आज हुमणीसारखा जो काही कीड आहे तर ह्या हुमणीसाठी आपण जे काही हे आहे बायोफर्टिलायझर्सचा त्याच्यामध्ये बायो
कंट्रोल मेजर
कंट्रोल मेजर्स आहेत, तर त्याचा वापर आपण शेतकऱ्यांना शिकवला, त्यांचा उत्पादन खर्च आपण त्याच्या माध्यमातून कमी करू शकू.
माहितीची जी गरज आहे ते गरजूवंतापर्यंत पोहोचवणं हे फार महत्त्वाचं असतं.
बरोबर.
मग ह्या ज्या वेळेला ही प्रक्रिया किंवा कृषी विस्तारातला हा भाग आपण कार्य करत असताना म्हणून मुळातच कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी आपण ॲग्रिकल्चर एक्सटेन्शनच्या करत आहात?
भारत सरकारची जर आपण प्रणाली पाहिली तर ICARच्या माध्यमातून कृषी विस्ताराचं कार्य करणारा ही एकमेव संस्था म्हणजे कृषी विज्ञान केंद्र, आणि हे कृषी विज्ञान केंद्राचं कृषी विस्ताराचं मुख्य काम आहे. मग याच्या माध्यमातून वेगवेगळे ज्या काही प्रशिक्षण असतील, मग आम्ही शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी प्रशिक्षण आयोजित करत असतो. मग त्याच्यासाठी बाबा आपल्याकडं महत्त्वाची पिकं आहेत, कांदा आहे, टोमॅटो आहे, भाजीपाला पिकं आहे, ऊस आहे, त्याचबरोबर द्राक्ष आहे, डाळिंब आहे, दुग्ध व्यवसाय आहेत. मग ह्या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्या आणि शेतकऱ्यांच्या गरजानुसार आम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित करत असतो. मग ही प्रशिक्षणं नुसती आपण त्यांची प्रोडक्शनवरती नाही तर त्याचं व्हॅल्यू ॲडिशनवरती काम करतो, त्याच्या कीड रोगांवरती त्यांची प्रशिक्षण आयोजित करतो, जेणेकरून त्या त्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांची गरज काय अशा माध्यमातून आपण प्रशिक्षण आयोजित करत असतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये प्रशिक्षण देत असताना आपल्याकडं महिला शेतकरी आहेत, पुरुष शेतकरी आहेत, युवा वर्ग आहे, युवा युवती आहेत, मग यांनासुद्धा मग काहींना व्यवसाय करायचा तर व्यवसायाभिमुख आम्ही प्रशिक्षण आयोजित करतो, काहींना तंत्रज्ञान आत्मसात करायचं तर तंत्रज्ञानाविषयी आपण प्रशिक्षण देतो, काहींना गटशेती करायची, शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करायची त्यासाठी आपण प्रशिक्षण देतो. हा झाला प्रशिक्षणाचा भाग. परंतु हे करत असताना ज्यावेळेस मास स्केलवरती आपण एखाद्या गावामध्ये जातो किंवा तत्सम ठिकाणी आपण जात असतो त्यावेळेस कृषी मेळावे आपण ऑर्गनाईज करतो. ह्या कृषी मेळाव्यांच्या माध्यमातून शास्त्रज्ञ शेतकऱ्यांची भेट घडवून आणतो, शेतकरी शास्त्रज्ञ मंचच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न समजावून घेतो, त्यांना शेतावरती प्रशिक्षित करत असतो. त्याचबरोबर आपण या प्रशिक्षणांच्या माध्यमातून किसान मेळावे असतील, कृषी प्रदर्शन असतील, त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांच्या शेतावरती थेट बांधावरती जाऊन त्यांना मार्गदर्शन करत असतो.
अगदी प्रत्यक्ष
शेती दिनाचं आपण आयोजन शेतकऱ्यांच्या शेतावरती करत असतो. त्याचबरोबर आपण शेतकरी सहलींचं आयोजन करत असतो. अशा अनेक गोष्टी, इव्हन आपल्याकडे FFS म्हणजे फार्मर्स फील्ड स्कूल, शेती शाळा, तर याचा सुद्धा अवलंब आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती करत असतो. आणि ह्या कृषी विस्ताराच्या कामामधूनच आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षित करत असतो, त्यांचे प्रश्न समजावून घेत असतो आणि त्यांना मार्गदर्शन करत असतो.
आपण उल्लेख केला की कृषी निविष्ठांचा देखील पुरवठा आपण करतो, तर ह्या कृषी निविष्ठांचा पुरवठा करत असताना कृषी विज्ञान केंद्र कशा पद्धतीने भूमिका बजावतं?
बरोबर. आज आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची फसवणूक ही रोपांमध्ये खूप होते. जे आपण रोपं लावत असतो, साधारणतः याच्यापूर्वी आम्ही पाहतो, आपण सामान्य शेतकरी बऱ्याचदा कुठेतरी रोप घेतो आणि बांधावरती आणून त्याचे आंब्याची रोपं लावतो. त्यावेळेस त्याच्या लक्षात 4 वर्षांनी येतं, अरे आपण तर हे हापूस आणलं होतं आणि हे इकडे आपल्याला लागलंय गावठी आंबा आहे.
वेगळंच काय
असं बऱ्याचदा आपल्या शेतकऱ्यांचे अनुभव ऐकायला मिळतात. म्हणून शाश्वत जो काही पुरवठा आहे, रोपांचा असेल, खतं असतील, औषधं असतील, याचा पुरवठा मग तो आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून मग आपल्याकडं डाळिंबाची रोपं मिळतात, आंब्याची रोपं मिळतात, नारळाची मिळतात, जांभळाची मिळतात, इतर फळबागा आहेत, फुल झाडं आहेत, याची रोपं पुरवठा आपण करतो. आपण ऊसाची रोपं जे काही व्हरायटी जी आपल्याला ठरवून दिलेली आहेत त्याच शाश्वत मदर प्लांटच्या माध्यमातून ती रोपं तयार करणं, शेतकऱ्यांची फसवणूक न करणं आणि त्याच्या माध्यमातून शाश्वत त्यांचं उत्पादन निघेल यासाठी आपण त्याचा पुरवठा करतो. त्याचबरोबर आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपली बायोफर्टिलायझर लॅब आहे, ज्याच्यामधून रायझोबियम असेल, ॲझोटोबॅक्टर आहेत, PSB आहे, KMB आहे, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनस आहे, त्याचबरोबर ग्रेड 1, ग्रेड 2 हे मायक्रोन्युट्रियंट्स आहेत, डिकम्पोजिंग बॅक्टेरिया, असे अनेक गोष्टींचा पुरवठा आपण त्याच्या माध्यमातून करत असतो. आपल्याकडे सॉईल टेस्टिंग लॅब आहे, याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी कसा करता येईल आणि त्याच्या माध्यमातून शाश्वत उत्पादन कसं मिळेल यासाठी आपण त्यांना जमीन आरोग्य पत्रिका देत असतो. अशा अनेक गोष्टी आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडं पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंटसाठी प्रोसेसिंगची एक लॅब आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना तिथे त्यांनी काही प्रोसेसिंग म्हणजे डाळिंब आहे किंवा द्राक्ष आहे, जांभूळ आहे, तर याचा ज्यूस आपण त्यांना करून देतो. ह्या सर्व गोष्टी शाश्वत पद्धतीने शेतकऱ्यांना आपण त्याचा पुरवठा करत असतो आणि जेणेकरून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आणि सर्वात महत्त्वाची फसवणूक कुठेही होणार नाही याची आपण त्याच्या माध्यमातून काळजी घेत असतो.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यामध्ये किंवा करवण्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र कशा पद्धतीने कार्य करतं?
आज आपल्या भागामध्ये जर पाहायला गेलं तर आता टोमॅटोचा सीझन चालू आहे आणि ह्या टोमॅटोच्या सीझनमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव ह्या हीटमध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो. याचीच गरज ओळखून 2013-14 साली ज्यावेळेस सोशल मीडिया आपण कधीही कोणी त्या काळामध्ये जास्त वापरत नव्हतो, सोशल मीडियाचा हा पर्सनल यूजसाठी वापर केला जातो. मला सांगण्यास आनंद वाटतो का त्या काळामध्ये मी सुरुवातीला जे व्हॉट्सअप मेसेजेस होते तर त्याचा शेतीमध्ये वापर करण्यामध्ये सुरुवात केली आणि त्याचं फॉलोईंग पूर्ण आमचे जे काही कृषी विज्ञान केंद्र आहे तर ते पूर्ण कृषी विज्ञान केंद्रातले सर्व सायंटिस्ट या व्हॉट्सअपचा उपयोग आपल्या शेताच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी करायला लागले. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जो संदेश आपल्याला पीक सल्ला द्यायचा आहे तो तयार करून त्याच्या माध्यमातून पोहोचवायला सुरुवात केली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतील, त्याचबरोबर फेसबुकसारखा उपयोग आपण इन जनरल पर्सनल लाईफ शेअरिंगसाठी किंवा त्याचा उपयोग करतो. त्या काळामध्ये मी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे जे काही अडीअडचणी असतील, कीड रोगांचे प्रश्न असतील, हे फेसबुकच्या द्वारे आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत होतो. त्यांना त्याचा पीक सल्ला त्याच्या माध्यमातून देत होतो आणि त्याच्या माध्यमातून त्या काळामध्ये 2013-14ची गोष्ट मला चांगली आठवते, त्यावेळेस सोशल मीडियाचा वापर कुणीच करत नव्हतो. आज वेगवेगळे जे काय अकाउंट्स आहेत सोशल मीडियाचा याचा पुरेपूर आम्ही वापर करतो आणि त्याच्या माध्यमातून त्या काळामध्ये किसान आज आपण संदेश पाठवत असतो, तर ह्या संदेशांद्वारे देखील आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होतो. त्या काळामध्ये जे आपलं केंद्र सरकार आहे तर केंद्र सरकारच्या माध्यमातून मिनिस्टर ऑफ ॲग्रिकल्चर फार्मर्स वेलफेअरच्या माध्यमातून आज संदेश आपण त्यावेळेस पाठवत होतो, तर ह्या संदेशांद्वारे देखील आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होतो.
आणि विशेष म्हणजे शेतकरी त्या काळामध्ये व्हॉट्सॲपवरती त्यांचे प्रश्न आम्हाला, त्याचे फोटोग्राफ्स आम्हाला पाठवत होते आणि आम्ही त्यांना कमी वेळेमध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये त्यांना फीडबॅक देत होतो.
शेती बाबतीत उद्योजकता विकास हा जो काही कार्यक्रम आपण राबवता किंवा कार्य करता, तर या बाबतीत कार्य करत असताना कृषी विज्ञान केंद्र कसं कार्य करत आहे?
आपण पाहिलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कृषी विस्ताराचं काम पोहोचवत होतो, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न त्याच माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचत होते. शेतकऱ्यांची गरज, मग त्याच्यामध्ये शेतकरी होते, तरुण शेतकरी होते, तरुण शेतकरी महिला शेतकरी होत्या, युवा उद्योजक, युवा तरुण होते आणि अशा सगळ्यांचे प्रश्न आमच्यापर्यंत त्या माध्यमातून पोहोचत होते. आम्ही प्रशिक्षणं किंवा इतर ह्या सर्व गोष्टी तर मॅन्डटरी आमच्या चालूच होत्या, परंतु हे सर्व पाहत असताना कृषी उद्योजकता, शेतकऱ्यांच्या गरज काय आहेत, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न यायचे, सर आम्हाला दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे, शेळीपालन सुरू करायचं आहे, आम्हाला प्रोसेसिंग सुरू करायचं आहे, आम्हाला अनेक एन नंबर ऑफ त्यांचे प्रश्न होते, एपिकल्चर चालू करायचं आहे, मशरूम सुरू करायचं आहे. मग अशा प्रश्न, मग याच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केली की शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपचे ग्रुप तयार करायचे. मग त्याच्या माध्यमातून कुणाची काय गरज आहे त्या ग्रुपमध्ये त्यांना ॲड करा. मग एकदा 25 ते 30 लोकांचा ग्रुप तयार झाला का त्यांची गरज ओळखायची आणि त्याच्यानुसार प्रशिक्षणाचं आयोजन करायचं. मग हे प्रशिक्षणाचं आयोजन करत असताना मग उद्योजकता विकास हा विषय पुढे आला आणि हा विषय पुढे घेऊन जात असताना आम्हाला त्यांना वेगवेगळ्या जे काही प्रशिक्षण कार्यक्रम आहेत, मग आज आमच्याकडं ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेससारखा कोर्स आहे, तर याच्या माध्यमातून 100% शेतकऱ्यांना जे कृषी पदवीधर आहेत आणि ह्या कृषी पदवीधरांना उद्योग उभं करायचे, ते कुणाला इनपुट शॉप सुरू करायचे, कुणाला नर्सरी सुरू करायची, कुणाला व्हर्मिकंपोस्ट सुरू करायचं, कुणाला दुग्ध व्यवसाय सुरू करायचं, कुणाला मशरूम, कुणाला एपिकल्चर, असे एन नंबर ऑफ बिझनेसेस, कुणाला टिश्यू कल्चर लॅब सुरू करायचे, अशा एन नंबर ऑफ बिझनेससाठी मग हा कोर्स आम्ही मॅनेज हैदराबादच्या माध्यमातून मिळवला आणि त्याचं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, ट्रेनिंग सेंटर आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये सुरू केलं. आज जवळजवळ 500हून अधिक कृषी पदवीधरांना आपण तिथे प्रशिक्षण करतो, त्याच्या माध्यमातून त्यांना लोन उपलब्ध करून देतो, सबसिडीही मिळवून देतो. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रामध्ये आर्यासारखा एक प्रोजेक्ट आहे जो की attracting rural youth in agriculture, जो की आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी, तरुण शेतकऱ्यांना कृषी क्षेत्राकडे आकर्षित करण्यासाठीचा हा प्रशिक्षण कार्यक्रम आहे. काही ओकेशनल प्रोग्राम आहेत, काही मॅनेजचे स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम आहेत, आस्कीचे प्रोग्राम आहेत, असे सर्व क्लब करून आपण शेतकऱ्यांना उद्योजकता विकास हा सुरू करतो. जवळजवळ 1500हून अधिक उद्योजकांना आम्ही प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 30% जे काही उद्योजक प्रशिक्षण घेतलेले त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आणि याच्यामध्ये आज फलनिष्पत्ती मागाशी म्हणाला तुम्ही, तर याच्यामध्ये 3 लाखापर्यंतचं उत्पन्न त्यांना ह्या व्यवसायातून मिळू लागलं.
व्यवसाय आला की त्याचं बाजार व्यवस्थापन हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तर मग या बाजार व्यवस्थापनाच्या बाबतीत म्हणून कृषी विज्ञान केंद्र कसं कार्य करतं?
2011पासून ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली, 700 जवळजवळ 950 गावं होती आणि ह्या 950 गावांपर्यंत इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यांपर्यंत तर आम्ही पोहोचू शकत नव्हतो. मग याच्यासाठी आम्ही सुरुवातीला जो बेस आम्ही तयार केला तो पहिली गोष्ट शेतकरी बचत गट सुरू केले. त्या तत्कालीन त्या काळामध्ये नाबार्डच्या माध्यमातून सांगण्यास आनंद वाटतो की नाबार्डच्या माध्यमातून शेतकरी कृषी विज्ञान मंडळं ही आम्ही स्थापन केली त्या काळामध्ये. मग त्याचा बेस आम्हाला तयार झाला आणि एक शासकीय संस्था पुढे येते आणि शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन काम करते. मग त्यावेळेस आत्मासारखी संस्था असेल, नाबार्डसारखी संस्था असेल, यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. कारण का मॅनपॉवर हा एक कन्स्टंट होता, परंतु बांधावरती जाचपर्यंत शेतकऱ्यांना काहीतरी आपण देऊ शकतो याचा आत्मविश्वास या दोन संस्थांनी आम्हाला दिला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही शेतकरी बचत गट, कृषी विज्ञान मंडळ स्थापन केली आणि कृषी विज्ञान मंडळाच्या माध्यमातून मग त्यांना मंथली एखादी मीटिंग, मग त्यांचे एकत्रित बसवणं, शेतकऱ्यांना समजून सांगणं, बाबा तुमची गरज काय, आज आपला खर्च कुठे वाचू शकतो, कारण का शेती करत असताना उत्पादन खर्च वाचवणे म्हणजेच आपला आर्थिक नफा वाढवणे हा एक बेसिक त्यांना समजून सांगितलं आणि त्याच्या माध्यमातून गटशेती सुरुवात केली.
नक्कीच.
मग शेतकऱ्यांना इनपुट परचेस करायला शिकवलं. मग त्याच्यानंतर गटशेतीच्या माध्यमातून यांत्रिकीकरणाचा वापर आपण त्यांना शिकवला. त्याच्या माध्यमातून इनपुट सीड, फर्टिलायझर, पेस्टिसाइड्स, मग त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या रँडमली आम्ही शेतावरती बांधावरती जाऊन त्यांना मार्गदर्शन करणं, मग एकाच्या शेतावरती गेलं का 10-12 शेतकरी तिथं गोळा करणं, त्यांना समजून सांगणं, मग ते 10-12 शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, एक अशी एक आपण एक जाळं विणत गेलो आणि त्याच्या माध्यमातून एक चांगलं बचत गट शेतकरी कृषी विज्ञान मंडळ स्थापन झाली.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू जशी कालावधी काळ बदलत गेला त्यानुसार शेतकरी उत्पादक कंपन्यांची संकल्पना समोर आली. त्यावेळेस आम्हाला ह्या शेतकरी बचत गटांच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करायला खूप सोपं गेलं, कारण बेस आमचा तयार होता, आमचे जे काही वॉरियर्स होते म्हणजे आमचे शेतकरी होते ते तयार होते, परंतु त्यांना पुढेही जायचं होतं, त्यांना व्यवसायात यायचं होतं.
बरोबर. अच्छा.
मग आज आपल्याकडं पिकवलेला माल आहे, तयार झालेला माल आहे, मग त्याची विक्री करायची. मग आपण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली.
अगदीच.
आज कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही 5 कृषी शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन केल्या.
बरं.
नाबार्डचं सहाय्य त्याला मिळवलं आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना स्टेबल केलं.
अच्छा. बरं.
मध्ये कोविडचा कालावधी गेला, परंतु ह्या कोविडच्या कालावधीमध्ये आमची Shatayushi farmers organic farmers producer company जी की सर्व शेतकरी किंवा हे थांबले होते, त्यावेळेस ही शेतकरी उत्पादक कंपनी मुंबईमध्ये मार्केटिंग करत होती. त्या काळामध्ये 7 कोटीचा व्यवसाय त्यांनी केला.
अच्छा.
आपल्या शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांचा माल घेतला, मुंबईमध्ये त्याची घरपोच त्याची विक्री केली.
कृषी महोत्सव दरवर्षी तुम्ही आयोजित करत असता, तर या कृषी महोत्सवाबद्दल सांगावं.
बरोबर. कृषी महोत्सव आम्ही 2012 साली सुरुवात केली, कृषी प्रदर्शन सुरू करायचं, कारण का कृषी महोत्सव आणि त्यावेळेस टेक्नॉलॉजी वीक, तंत्रज्ञान सप्ताह ही अशी एक कृषी विज्ञान केंद्राची संकल्पना होती आणि हळूहळू तो बदल करत आम्ही कृषी महोत्सवापर्यंत गेलो आणि कृषी महोत्सवापर्यंत जात असताना आज कृषी विज्ञान केंद्र मागील 10 वर्षापासून कृषी तंत्रज्ञान महोत्सव कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही राबवत असतो. जानेवारी महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये ग्लोबल कृषी महोत्सव हा आम्ही साजरा करत असतो. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आम्ही तंत्रज्ञान पोहोचवत असतो, कृषी प्रदर्शनाचं आयोजन करत असतो, पीक प्रात्यक्षिकांचं आयोजन करत असतो. 110 एकरच्या फार्मवरती live demonstration, seeing is believing. प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं यार ही संस्था काय काम करते, मग त्याचं पीक प्रात्यक्षिक आपण शेतकऱ्यांना दाखवतो आणि ती कोणती तर जी आपल्या भागामध्ये येणारी पिकं आहेत त्याचंच प्रात्यक्षिक आम्ही तिथे दाखवत असतो. त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या टेक्नॉलॉजी, विविध तंत्रज्ञान तिथं दाखवत असतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या काही कंपन्या आपल्या भागामध्ये इनपुट्स सेल करत असतात, सीड्स सेल करत असतात, त्या संस्थांना आपण त्या ठिकाणी बोलवत असतो. कमीत कमी 300हून अधिक कंपन्या त्याची दालनं त्या ठिकाणी लावतो. त्याचबरोबर 100हून अधिक तंत्रज्ञान वेगवेगळं ते शेतकऱ्यांना दाखवतो. त्याचबरोबर शेतकरी आणि शास्त्रज्ञांचा संवाद त्या ठिकाणी घडवून आणतो. असं एक त्रिवेणी संगम म्हणजे हे आमचं ग्लोबल महोत्सव, कृषी महोत्सव असतो. आणि ह्या कृषी महोत्सवामध्ये ह्या 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये 1 लाखहून अधिक शेतकरी तिथे व्हिजिट करतात आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे तंत्रज्ञान त्यांना जे हवंय ते तिथे त्यांना मिळतं.
आपण विविध कार्यात म्हणजे संशोधनापासून अगदी विस्तारापर्यंत कार्य करत आहात, तर एकंदरीतच या सर्व कार्याच्या बाबतीत आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणून कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना, सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
कृषी विज्ञान केंद्राला अनेक पुरस्कार देखील ह्या दरम्यान मिळाले. वंदे किसान सारखा पुरस्कार जो की तत्कालीन राज्यपालांच्या हस्ते तो आपल्याला कृषी विज्ञान केंद्राचे चेअरमन कृषीरत्न अनिल तात्या मेहर, अध्यक्ष प्रकाश मामा पाटे यांनी तो स्वीकारला. हे करत असताना आपल्या ICARने देखील मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर वेलफेअरच्या माध्यमातून नीती आयोगाने देखील आपल्याला ए ग्रेड कृषी विज्ञान केंद्र म्हणून त्याचं ॲक्रेडिटेशन केलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून अनेक पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रामधील बेस्ट कृषी विस्तार संस्था म्हणून आपल्याला the media roots ह्या संस्थेने देखील आपल्याला नावाजलेलं आहे. हे करत असताना अनेक पुरस्कार मिळत असतात आणि हे पुरस्कार सर्व शेतकऱ्यांच्या केलेल्या कामाप्रती आम्हाला ते मिळत असतात आणि हा आमचा झालेला मान सन्मान किंवा मिळालेला पुरस्कार हा शेतकऱ्यांच्या प्रती तो त्यांचाच सन्मान आहे हा पूर्ण. आज जर पाहायला गेलं तर ग्लोबल वातावरण हे बदलत चाललेलं आहे, शेतीचा उत्पादन खर्च हा वाढत चाललेला आहे. त्यासाठी आपल्याला माती परीक्षण असेल, माती परीक्षणाच्या माध्यमातून आपला उत्पादन खर्च कमी करणं असेल, कीड रोगांचं शाश्वत आपण स्वतः चिकित्सक बनलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही संशोधनाच्या गोष्टी आहेत त्याचं वाचन, त्याचं आत्मपरीक्षण किंवा त्याचं आत्म स्वतः ते केलं गेलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या जे काही आपण महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण देशामधील शेतकरी हा कार्यक्रम जे पाहत असतील तर आपल्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण सातत्याने व्हिजिट दिली गेली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवण्यासाठी जे काही कृषी विज्ञान केंद्र आहेत ते सातत्याने आपल्या समवेत आहेत. निश्चित आपला जर आपल्याला उद्धार करून घ्यायचा असेल, आपल्याला आपला शेती व्यवसाय नव्हे तर हा व्यवसाय वृद्धिंगत करायचा असेल तर निश्चित तंत्रज्ञान समजून घेऊन आणि जो काही उत्पादन खर्च असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील त्या थोड्याशा समजून घेऊन आपण जर केल्या तर निश्चित यश हे आपलं आहे.
आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.